Hi guys, welcome to my blog. नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आता मी आलो शेतावर. शेत पाहू शकता तुम्ही. शेत बघा कसला भारी निसवलंय. डोंगर पण बघा इकडे. भेंड्यांची झाडं आहेत, भेंडी काढायला आलोय. आणि गाईज, ब्लॉग घेऊ आपण लगेचच. आणि हा घर आमचा. तर आता आलोय भेंडी काढायला. एक शेत निसवलंय, पाहू शकता. भात बघा, हा बघा भात. आणि आई ही बघा, आई तिकडे गेले भेंडी काढायला. तर चला तिथे जाऊया आपण. आणि हा एक शेत तो निसवलाय नाही अजून. हा बघा किती भात आलाय बघा. हा बघा भात, मच्छी पण असेल शेतात. गाईज, हा ऊसाचा झाड मी लावलेला, खूप छोटा होता, मोठा झाला तो आता. हा बघा शिराला बघा किती जून झालाय. याला बियायला ठेवलंय आता. बघा चिखल बघा गाईज, या चिखलातून जावं लागते. गाईज, जिबड्याचे ताणं पण पाहू शकता तुम्ही, मेलेत सगळे. म्हणजे जिवंत आहेत अजून, पण जगू नाही शकत ते. हा बघा जिबूड बघा गाईज, बघा जिबूड, पण तो कच्चा आहे, पिक्का भेटला पाहिजे आपल्याला. हा बघा अजून एक आहे, इथे एक आहे अजून. बघा इथे एक आहे जिबूड. आणि डोंगर पण पाहू शकता तुम्ही इथल्या किती सुंदर दिसतात बघा. आणि चला हेच पुढे जाऊया. हा बघा या शेताला अजून भात नाही आलाय. हा पण निसवल काही दिवसानंतर. हा बघा अजून एक जिबूड, जिबूडच जिबूड आहे. काही सूर्य दिसत असेल तुम्हाला, हा बघा मावळाला आलाय तो सूर्य. आणि असल्या चिखलातून जायला लागते. आणि आई पाहू शकता, ही बघा आई इकडे भेंडी काढते. गाईज, हा बांबूचं झाड किती उंच झालंय बघा. छोटा होता पहिले, मोठा झालाय. गुढीपाडव्याला इथल्या बांबू तोडून न्यायला लागेल. ढग पाहू शकता कसे दिसतात सुंदर. हे बघा भेंडेच भेंडे लावलेत, नुसती भेंडे. या कांडावर भेंडे, त्या कांडावर भेंडे, तिकडे भेंडे, भेंडीच भेंडी. हा वसाड शेत आहे, त्याच्यात मच्छी असेल खूप. गाईज, हा देऊळ आहे मारवाड्यांचा आणि खाडी आहे.
गाईज, चिखल बघा. हा बघा, चिखल बघा गाईज, किती चिखल आहे बघा. असले चिखलातून जायला लागते. हे बघा, भेंडा बघा, छोटे आहेत गाईज. हे बघा रबडी, नुसता चिखल आहे. हे बघा, चाल बघा, याच्यात पण मच्छी असू शकते. आणि हा शेकटाचा झाड बघा, भात बघा कसा पडलाय. हा झाड कसला आहे कमेंटमध्ये मला सांगा. हा बघा, हा बघा, हा जिबडाचा ताना बघ किती मोठा आहे. आणि ही तुरीची झाडा गाईच, हे बघा. हे बघा, हे ताने मेले, काकडीचे ताने होते ते मेले. खूप काकडे दिले आणि मेले. गाईज, आता चाललोय घरी. हा बघा एक शेकटाचा झाड खूप उंच झालंय. आता इथनं जायला लागेल नीट आपल्याला. आणि हे बघा गवत बघा गाईज, हे असले गवतातून जायला लागेल आपल्याला. हा बघा, हा बघा गवत बघा गाईज. ही वाट आहे इथे गेलेली, या वाटेतून मग बघ गवत बघा गाईज. गाईज, या शेतात आमची पीच असते, पण यावर्षी जाम साफ करायला लागेल, कारण गवत बघा किती वाढलंय. हे बघा, एवढा गवत साफ करायला लागेल. परत ही मोठी मोठी दगडं आहे तिकडे, ती काढायला लागतील, मग पीच इथे होईल तयार आमची. पहिले या शेतात होती पीच, म्हणजे 3-4 वर्ष अगोदर या शेतात असायची, तर आता त्या शेतात घेतले. हा पण शेत तसं चांगलं आहे, गवत नाही जास्त या शेतात, पाण्यातून चालायला मजा येते. आई हा बघा गवत बघ किती, असली गवतातून शेतावर जायला लागते. भेंडी काढायला गेलतो, किती भेंडी भेटलीत काय माहिती. हा बघा घर गाईच, अरे इकडं हा बघा गवत बघ किती, बघा गवत.
माझी आई येते बघ आता गवतातून.
आई पण गवतातून येते.
नुसता गवतातून जायला लागते. इथे पण गवत आहे. हा बघा, हे बघा, इथे लाकडं ठेवलीत आम्ही उन्हाळ्याला जायला. हे बघा लाकड, आवाज बघा कसला येते गाईज. हे बघा, इथंच घाण टाकायला लागली. हे बघा घाण बघा. आणि आलोय फायनली घराजवळ. हे बघा, तिकडे गेलतो गाईज आपण, तिथने आलो इकडे. गाईज, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.